यायलाच झाला लेट आणि त्याचा बर्थडे रात्रीना सेलिब्रेट होऊन गेलेला आहे. आता त्याची तयारी झाली आणि तो चाललाय शाळेत. बघू त्याला शाळेचं नाव विचारू, त्याला शाळेचं नाव तरी येते का नाही. काय रे तुझ्या शाळेचं नाव?
धामणगाव मनपा मराठी शाळा.
काय काय?
धामणगाव मनपा मराठी शाळा.
हा जरा असते बोल ना काय. No, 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 no. चला मग तो पण आता शाळेत चाललाय आणि मी पण आता जाणार आहे कामावर. हे शुभ सकाळ मित्रांनो, आपण आज आहे ताईकडे आणि आपण फ्रेश वगैरे झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय त्यांच्याकडची सकाळ. खूप झाडे आहेत त्यांच्याकडं, पेरू बोला, सीताफळ बोला, चिंचेची झाडे आहेत, भरपूर कसकसली झाडे आहेत. आता मी उठलोय थोडा लेट म्हणून नाश्ता करून घेणार आणि परत आपल्या कामावर जाणार. तर तुम्हाला रात्री ज्याचा बर्थडे होता पण मला यायला नाही जमला, त्याला दाखवतोय. चला त्याला ये चल फिरायला. नको, तो येत नाही माझ्याकडं, आमची ओळख नाही झाली ना अजून चांगली, म्हणून येत नाही तो माझ्याकडं. हे अभ्यास करत होतास ना तू? काय रे अभ्यास करत होतास ना?
नाही झाला.
झाला का? प्रश्न विचारू का एक?
विचार.
शिवानी काय खाते?
बेलच्या
शिवानी भेल खाते. काय होता उत्तर, काय होता त्याचा?
पाणीपुरी.
मंगाशीच वाचत होतास ना?
नाही, आधी दिले तर तो वाचला मी सगळा.
काय नाही मग मग मम्मीचने काय सांगितलं उत्तर त्याचा?
बेलच्या भजी.
हो भजी. बरोबर भजी, भेल बोलतो तो. शिवानी काय भजी खाते. प्रश्न आला तर उत्तर लिहिता आला पाहिजे.
हो.
ए जेवण आलेलं आपला इकडेच आणला असाच. तू तर बोलतो इकडे बसत नाही मी जेवायला. चालतंय का?
मॅगी.
चला मी तर आता जेवून घेतो पहिले.
थांबा, मी पण येतो.
कुठे जाऊ? तिकडेच जाऊ का? हा ताई यांचा दुसरा घर आहे, तो घर बांधलाय ना, तिकडे अजून पूजा वगैरे नाही केली म्हणून तिकडे नाही जेवायला बसलो, आपण इकडे जेवायला आलेलो आहे. चला तर जेवायला बसलो. मस्त तिखट डाल केले आणि भात आहेत, पापड आहे. चला तर जेवून घेतोय, नंतर तुम्हाला भेटतोय. कुठे आहेत मोटू पतलू?
मी ड्रायव्हर हा घोडा.
कुठे आहेत कुठे आहेत हे दोघं? ए बघ चल येतो का कामावर?
नाही.
एक कुठे पडला? हे आज तो तुम्हाला मी रात्री बोलत होतो ना, याचाच बर्थडे होता, तुम्हाला दाखवणार होतो व्हिडिओमध्ये आणि त्याची आपण बर्थडेची पण व्हिडिओ बनवणार होतो, पण मला यायलाच झाला लेट आणि त्याचा बर्थडे रात्रीना सेलिब्रेट होऊन गेलेला आहे. आता त्याची तयारी झाली आणि तो चाललाय शाळेत. बघू त्याला शाळेचं नाव विचारू, त्याला शाळेचं नाव तरी येते का नाही. काय रे तुझ्या शाळेचं नाव?
धामणगाव मराठी शाळा.
काय काय
धामणगाव मनपा मराठी शाळा.
हा जरा आस्ते बोल ना काय. चला मग तो पण आता शाळेत चाललाय आणि मी पण आता जाणार आहे कामावर. आणि यांच्याकडे गणपती पण असते दीड दिवसाचा, तर मी रविवारी येणार आहे पुन्हा संध्याकाळी. चालेल ना? रविवार कधी येईल?
परवा.
हा ठीक आहे, मग आता मी यांच्याकडे रविवारीच येणार आहे. आता निघतोय मी कामावर आणि कामावर बघूया काय काय होतंय ते. चला निघतोय पुढे. आपण पोहोचलेलो आहेत कामावर. आता जाऊन आपली गाडी लावूयात पहिले डॉकला. ते गाडी पार्किंगमध्ये असेल आणि चावी गाडीचं असेल लपून ठेवली मी. चला आता पहिले जाऊन गाडी लावूया. मित्रांनो आता आपण पंपावर आहे आणि आपला हा डेलीचा पंप आहे. आपण इथे डिझेल टाकतोय. अजून आपल्या डिझेलचा मेसेज नाही आला. डिझेलचा मेसेज आला ना का आपण डिझेल टाकू आणि पुढे निघणार आहेत. मित्रांनो आता ना मी अंजूर फाट्यामध्ये आहे आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकताय डोंबिवलीमधील फेमस युट्यूबर रोशन संतेचं आई एकविरा मेन्स वेअर आणि रोशन संतेचं मोबाईल नंबर वगैरे पण त्याच्यावर लिहिलेला आहे. रोशन संतेचा व्लॉग मी पण बघायचो, पण आता स्वतः व्लॉग बनवतोय आणि काय माहिती त्याची भेट होते का नाही माझी कधी. जर भेटलं तर त्याला नक्की भेटायला आवडेल मला पण.
चला मित्रांनो, आपण आता चाललेलो आहे घरी. आज पण खूप ट्रॉफिक होती, तुम्हाला व्हिडिओ तर बघितलाच असणार. काय करणार, कारण की घोडबंदर रस्ता बंद असल्यामुळे ना इकडे पूर्ण जाम झालेलं होतं. आज पण आम्ही सहा सात घंटे एकाच जागेवर गेले, म्हणून व्हिडिओ पण नाही बनवली आणि वेअरहाऊसला येऊन व्हिडिओ एंड करतोय. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता तर मी घरी जातोय, चला बाय बाय.